सेतुबंध रामेश्वर येथे पापविनाशक अशी अनेक पवित्र तीर्थकुंडे आहेत. त्या तीर्थक्षेत्री बरेच पुजारी आहेत, विद्वान आहेत, पण दुर्दैवाने अतिशय धनलोभी. द्रव्य दिल्याशिवाय येथे पुण्यस्नान होत नाही असे ते स्नानासाठी येणाऱ्या प्रत्येक भाविकाला ठामपणे सांगत असे. एकदा अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ त्या तीर्थावर आले. पुजाऱ्याने त्यांनाही नेहमीप्रमाणे द्रव्याची मागणी केली. तेव्हा श्री स्वामी शांतपणे म्हणाले, आम्ही निर्धन संन्यासी दिगंबर आहोत, कुठून द्यावा तुम्हासी कर? उगीच किरकिर करू नका. पण लोभाने आंधळा झालेला पुजारी उत्तरला, धनाविना ब्रह्मज्ञान विद्वत्ता सर्व कोरडे आहेत. ज्याच्याजवळ धन त्यालाच पुण्यस्थान. हे शब्द ऐकताच श्री स्वामी समर्थ कोणताही वाद न करता तेथून तात्काळ निघून गेले. स्वामी निघून गेल्यावर अचानक त्या सर्व तीर्थकुंडात असंख्य किडे पडले. पाणी दुर्गंधीयुक्त झाले. कोणताही भाविक तेथे स्नान करू शकत नव्हता. सर्व पुजाऱ्यांचे पुण्यस्नानातून मिळणारे सर्व उत्पन्न थांबले. त्यांनी अनेक उपाय केले, मंत्र, यंत्र, शुद्धीकरण, पण काहीही उपयोग झाला नाही. अखेर हतबल होऊन एक पुजारी शृंगेरी मठाच्या शंकराचार्यांकडे गेला आणि घडलेला सर्व प्रकार सांगितला. आचार्यांनी योगसमाधी लावली आणि सत्य जाणले. तेव्हा त्यांनी पुजाऱ्याला कठोर पण हितकारी शब्दात सांगितले, श्री स्वामी समर्थ हे कलियुगातील साक्षात परमेश्वर आहेत. आजपासून लोभ सोड, सर्व भक्तांचे आदरातिथ्य कर आणि मृदुवाणीने लोकांचे समाधान कर. आचार्यांच्या उपदेशाने अंतःकरण जागृत झालेले पुजारी थेट श्री स्वामी समर्थांच्या चरणी गेले. साष्टांग नमस्कार घातला आणि अश्रूंनी क्षमायाचना केली. श्री स्वामी म्हणाले, शंकराचार्यांच्या बोधामृतांप्रमाणे वागशील तरच इहलोकी कल्याण होईल. भाव तसा देव, जशी भावना तसं फळ. स्वामींनी त्याच्या मस्तकावर कृपा वरदहस्त ठेवला. क्षणार्धात ते तीर्थकुंड स्वच्छ, निर्मळ आणि सुगंधित झाले. पुजाऱ्याचे जीवनही बदलले. सचोटी, नम्रता आणि धर्माने वागू लागल्याने त्याला पुन्हा योग्य मार्गाने धनलाभ होऊ लागला. या पापविनाशी तीर्थकुंडाच्या कथेतून श्री स्वामी समर्थ सर्व पुजारी, सेवेकरी आणि सामान्य जनांना एक अमूल्य संदेश देतात. लोभ सोडा, धर्माने वागा, भाव शुद्ध ठेवा, देव आपोआप प्रसन्न होतो.